तुळजापूर तालुक्यातील मौजे येवती येथे पवित्र अशा भावार्थ रामायण ग्रंथातील ब्रह्मपत्र वाचन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. रामभक्तांना रामकथा सविस्तर श्रवण करता यावी म्हणून दररोज एक अध्याय याप्रमाणे 8 दिवस हा ब्रह्मपत्र सोहळा मोठ्या भक्तिभावाने सुरू आहे. मौजे येवती येथे पवित्र अशा एकनाथ लिखित भावार्थ रामायण ग्रंथातील ब्रह्मपत्र वाचन व निरूपण सोहळा मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी प्रारंभ झाला असून 19 डिसेंबर रोजी या ब्रह्मपत्र सोहळ्याची सांगता होणार आहे. भावार्थ रामायण ग्रंथातील सुंदरकांडातील 26 ते 33 अशा 8 अध्यायांचे वाचन व निरूपण 8 दिवस होत असून रामभक्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. या रामकथेमुळे अवघा गाव परिसर राममय झाला असल्याचे दिसून येत आहे. पुरुषासह माता भगिनी मोठ्या संख्येने रामकथा श्रवण करत आहेत. हा ब्रह्मपत्र सोहळा पार पाडण्यासाठी रामभक्त गणेश तांबे, महेश गवळी, आदिनाथ शिंदे, सचिन गायकवाड यांच्यासह रामभक्त ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.
उभा करतो. 100 योजने लांबीचा असणारा जो समुद्र आहे, 400 कोस लांबीचा समुद्र एकाच या ठिकाणी दमामध्ये मी घेऊन या ठिकाणी उड्डाण करून जाईन, असं बोलणं या ठिकाणी हनुमंतराय सीतामातेला करू लागले.
करोनी एकची उड्डाणा तुझ भेटवीन राम लक्ष्मणा वाहतो श्रीरामाची आणे करीना रोहन पृथ्वी भारी.
वा वा. हे माते, प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांगतो, एकाच उड्डाणामध्ये तुला 100 योजने लांबीचा समुद्र असणारा या ठिकाणी पार करून रामाची आणि तुमची गाठ घालून देतो. रामाची शपथ खाऊन मी तुला या ठिकाणी वचन देतोय, असं बोलणं या ठिकाणी आत्मविश्वासाचं बोलणं हनुमंतराय सीता मातेला करू लागले.
तुझ ज्ञाने तासी त्वरती राक्षस विरामहासुरांसी वेगे लयवले मदपती राम.
चतुर्विद्यान्न करी भोजन यथेष्ट.
श्री गणेशाच्या चरणी वंदन करून प्रभू रामचंद्र, हनुमंतराय आणि श्रोते सज्जन या सर्वांना नतमस्तक होतो. रामकथेला सुरुवात झालेली आहे आणि इथं सीतामाता हनुमंतरायाला म्हणत आहे की हे माझे कंकण घे आणि तू लंकेमध्ये जाऊन चतुर्विध अन्नाचं सेवन कर. चतुर्विध म्हणजे चार प्रकारे आपण अन्न सेवन करतो. काही चोखून खाल्लेला खातो, काही चाटून खाल्लं जातं, काही रस करून पिलं जातं आणि काही चावून खाल्लं जातं. अशा प्रकारे चतुर्विध अन्न जे आहे, या चतुर्विध अन्नाचं सेवन तू माझं हे कंकण घेऊन त्या लंकेमध्ये जाऊन तू विकून असं तिथं आपले भूक भागव किंवा जेवण कर. सीतामाता हनुमंत.